महिमा आवडीची, ऐका महिमा आवडीची.
ऐका महिमा आवडीची, ऐका महिमा आवडीची.
ऐका महिमा आवडीची, ऐका महिमा आवडीची.
ऐका महिमा आवडीची, ऐका महिमा आवडीची.
बोरे खाया भिल्लाणीची, बोरे खाया भिल्लाणीची, थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला.
बोर खाया भिल्लनीची, बोर खाया भिल्लनीची, ऐका थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला.
ऐका महिमा आवडीची, ऐका महिमा आवडीची.
ऐका महिमा आवडीची, ऐका महिमा आवडीची.
खाय बिल्लनीची, खाय बिल्लनीची, थोर प्रेमा भुकेला, थोर प्रेमा भुकेला.
खाय भिल्लनीची, बोरे खाय भिल्लनीची, थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला.
दुष्काळ तयाला. हा.
हाती दुष्काळात तयाला, हाती दुष्काळात तयाला, थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला. हाती दुष्काळात तयाला, हाती दुष्काळात तयाला, थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला.
विठ्ठला विठ्ठल.
टाळी वाजवा, भजन करा, टाळी वाजवा. वाजवा, टाळी वाजवा, टाळी वाजवा. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.
सद्गुरु स्वामी दिव्यानंद गुरुजी महाराज की जय.
विठाला विठाला
ऐका महिमा आवडीची, बोरे खाय भिल्लनीची, थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. पोहे सुदाम देवाचे, पके मारी कोरडेचे, थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. न म्हणे उचिष्ट अथवा गोड, तुका म्हणे भक्ती पुढे, थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. ठाला विठाला. समचरण सरोजं सांद्र नीलांबुदाभं जगनभीतपाणिं मंडनं मंडनानां तरुणतुलसीमालां कंजनं कंजनेत्रं सदैधवलहासं विठ्ठलं चिंतयामि.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संतांची त्यांच्या कृपादाने कथेचा विचारू बाबाजी सद्गुरु दास तुका.
कृपादाने कथेचा विचारू बाबाजी सद्गुरु दास.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विचारू बाबाजी सद्गुरु दास तुका.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विचार बाबाजी सद्गुरु दास तुका.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचे या, त्यांच्या कृपा जाणे कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आता मज साय
येथे करावे देवा, येथे करावे देवा, तुझी घेई सेवा सकळ गोवा आ, तुझी घेई सेवा सकळ गोवा.
आता मज येथे करावे देवा, करावे देवा,
तुझी सेवा सकळ गोवा.
घ्यावी तुझी सेवा सकळ गोवा.
हे आता मज येथे करावे देवा, तुझी घेई सेवा सकळ गोवा उघोनी, तुझी घेई सेवा सकळ गोवा उघोनी.
घ्यावी तुमची सेवा सकळ गोवा वागोने. घ्यावी तुमची सेवा सकळ गोवा वागोने.
आता हृदय हे आपुले चौपाळुनी केले भले, वरी बैसवू पाऊले श्री गुरूंची ते नमस्कारोनी आता. प्रस्तुत कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग देहूचे सुप्रसिद्ध साधू, ज्यांनी या भूतलावर आपल्याला या जीवनामध्ये कसं तरून जावं गाथारूपी जी नाव तयार केली, या तुकोबरायाचा चार चरणाचा अभंग असून तो अभंग सगळ्यांच्या पाठातला आहे आणि अभंग बोलल्याबरोबर सगळ्यांचा अर्थही कळालेला आहे, असा सरळ सोपा अभंग. आणि या अभंगामध्ये श्री तुकोबाराय भक्तीचं काय सांगतात? आवड सांगतात. काय सांगतात? भक्तीची, देवाची या आवड सांगतात. ठाला विठाला. काय सांगतात अभंगामध्ये? ऐका महिमा आवडीची, बोरे खाय भिल्लनीची किंवा भिल्लटीची. ऐका महिमा आवडीची, देवाची आवड काय? बोरे खातो. कोणाची खातो? भिल्लनीची. काय खातो? उष्टी बोरे खातो. आणि कशामुळे खातो? थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. थोर प्रेमाचा, देव कशाचा भुकेला आहे? सोन्याचा नाही, नाण्याचा नाही, बंगल्याचा नाही, कपड्याचा नाही, कशाचाही नाही. कशाचा आहे? निक्क प्रेम म्हणजे थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. त्याला कशाचा आहे? त्या प्रेमाचा दुष्काळ आहे सगळीकडे, म्हणून तो काय खातो? भिल्लनीची उष्टी बोरे खातो. नंतर तुकोबाराय सांगतात काय? पोहे सुदाम देवाचे फके मारी कोरडीचे. तो काय करतो? फके म्हणजे मटामटा खाणे. कसं खाणे? मटामटा. तो कसे खातो? कशामुळे खातो? थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. मग साधकाने प्रश्न उपस्थित केला. काय प्रश्न तो? न म्हणे उच्चिष्ट अथवा गोड, तुका म्हणे भक्ती पुढे थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. हा काय त्याचा सरळ सरळ अर्थ आहे. ठाला विठाला.
असा सरळ सरळ अर्थ आहे. अभंगाकडे वळण्या अगोदर परिचय द्यायचा असा तो की सालावत प्रमाणे याही वर्षी कृष्णा ओमप्रकाश उगले यांना जाऊन 2 वर्ष पूर्ण झालेत. त्यांच्या द्वितीय पुण्य स्मरणानिमित्त हा काय आहे कार्यक्रम आहे. आणि या कार्यक्रमामध्ये अशी कार्यक्रमाची रेलचेल आहे. काकडा भजन असो, विष्णू सहस्रनाम असो, त्यानंतर श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ. कथाकार कोण आहेत? आपल्याच गावातले महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कथाकार बाळू महाराज उगले यांच्या मुखारविंदातून आपण ती कथा काय करत आहोत, श्रवण करीत आहोत. तसेच नंतर लगेच हरिपाठ, आणि हरिपाठ झाल्यानंतर रात्री 8 ते 10. पण आज कृष्णा यांच्या चिरंजीवाचा काय होता, अभिष्ट चिंतन सोहळा होता आणि त्यामुळं थोडासा विलंब झाला आणि 8:50 काय झालं, कीर्तन सुरू झालं. ठाला विठाला विठाला. बघा, कोणताही कार्यक्रम असो, घरातलं कोणतंही कार्य असो, त्याला अनेक जणांची काय लागते, मदत लागते. आणि मदत आपल्याला हे सर्वजण करतायत कीर्तनात, तुम्हीही करत आहेत, सर्वजण करतायत. कारण एकट्याचा नवे खेळ म्हणून मेळ जमविला. यासाठी भागवतकार महाराज बाळू महाराज उगले या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. त्यानंतर आपल्या गावातील चांदेश्वर दाजी, त्यानंतर भजन भीष्म, भजन रत्न, भजन महर्षी महादेव महाराज कसपटे, त्यांना प्रेमानं वकील साहेब म्हणतात. काय म्हणतात? वकील साहेब. ते उपस्थित आहेत. त्यानंतर ज्यांचीच प्रथम दिनाची सेवा झाली असे भागवताचार्य विनोदाचार्य महादेव महाराज शास्त्री उगले हे पण काय कीर्तनाला उपस्थित आहेत. त्यानंतर आपल्याच गावातील पुजारी मधुकर महाराज उगले, आपलं बोबडे. त्यानंतर तुकारामजी महाराज उगले आणि ज्यांचा असा गोड आवाज आहे दिगंबर बाबा कुटे यांच्यासारखा, कारण मी त्यांच्यासोबत काकडा म्हणलेला, वाजवणारा असावा आणि महाराजांनी काकडा गावा ऐका वाटतो, असे आमचे वाघमारे नाना हेही आज त्यांच्या बोटाला लागलंय तरी पण कसे उपस्थित आहेत ते. आणि उद्यांची सेवा प्रतिबाळू महाराज गिरगावकर यांचं सेम टू सेम कीर्तन करणारे आमच्या गावातील रत्न गणेश महाराज उगले हे आहेत. कारण याच्यापेक्षा उद्या काय वाढवा, गर्दी वाढवा, कारण उद्या काय विशिष्ट विनोद आहे, हसण्याचं काम आहे. त्यानंतर लक्ष्मण महाराज मारुती अण्णा आमच्या गावातले विनेकरी. त्याच्यानंतर समोर बसलेले प्रतिष्ठित लोक आहेत, आमचे मामा आहेत, त्यानंतर आबा आहेत, ओम भाऊ येतं आणि आमचे शेजारी साऊंड सिस्टीमचे मालक आहेत अशोक भाऊ वाघमारे. त्यानंतर समोर कोण करत आहेत, शूटिंग करीत आहेत, काय नाव आहे त्यांचं? आकाश भाऊ उगले हे. आणि स्वर्गामध्ये कीर्तन करताना म्हणजे इंद्र पकवाज वाजत होता, पण इथं कोण वाजत आहे? मृदंग महामेरू मनोहर महाराज थोरे यांचे काय मृदंग वाजत आहेत. ठाला विठाला. आणि आमच्याच गावातले दोन मृदंगाचार्य आहेत, रुद्र महाराज उगले आणि आमचे शिवाजी महाराज शिंदे. पण ते काय आता ते म्हणले मी शेवटच्या दिवशी बाळू महाराजच्या कीर्तनाला वाजवतो. ठाला विठाला विठाला. बघा अभंग काय की ऐका महिमा आवडीची बोरे खाय भिल्लनीची. अभंगामध्ये भक्ती महिमा, देवाला काय आवडतंय याचं वर्णन केलेलं आहे. बघा कीर्तन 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 काय, कीर्तन काय हसण्याचं साधन नाहीये. हसण्यासाठी हास्यकल्लोळ मालिका असते, प्रत्येक चॅनलवरती आहे, ते तुम्ही पाहू शकता. कालच्यात महाराजांना सांगितले कीर्तन म्हणजे काय, कीर्तनात काय व्हायला पाहिजे. तुकाराम महाराज म्हणतात चित्ताचे आसन तुका
तुका करीतो कीर्तन, तुका करीतो
चित्ताचे आसन तुका करीतो कीर्तन. काय? चित्ताचे आसन तुका करीतो कीर्तन. चित्ताचं आसन झालं पाहिजे, त्यानंतर काय होतंय? कीर्तन होतंय. कीर्तन म्हणजे बाळू महाराजांना सांगितलं त्याशी भागवतामध्ये, कीर्तन म्हणजे काय? एक फेटा आहे बांधून कीर्तन करणं तसं नाही. कीर्तन म्हणजे कीर्तनात काय झालं पाहिजे? होय अंग हरिरूप, कीर्तन चांग, कीर्तन चांग, होय अंग हरिरूप. अशी कीर्तनाचं काय मर्यादा आहे. आणि कीर्तनामध्ये इतर गोष्टी काय सांगू नयेत. काय आहेत महाराज त्याचं प्रमाण? भक्ती ज्ञानाविरहित
गोष्टी न कराव्या.
ही काय कीर्तनाची मर्यादा आहे. असं कीर्तन आहे. मला सांगा, काल कोणता अभंग झाला? तुम्ही नका सांगू, पण हे लोक सांगते. हा, वा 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 वा, क्लॅप करा. तुम्ही संत माय बाप कृपावंत, कायमी पतित कीर्तिवानू. त्यांनी संताबद्दल माहिती सांगितली, पण आज ऐका महिमा आवडीची.